उखळद देशमुख पिपरी बाभळी या परिसरामध्ये एक तीस वर्षापासून आम्ही पंचरंगी ध्वज त्या गायरानावर लावलेला आहे. तिथं दुर्गा मातेचं मंदिर आहे, जैन मंदिर आहे, पण या ठिकाणी जातीयवादी सरकारनं हे सोलारचा एक प्रोजेक्ट त्या बाभळी गावला दिलेला आहे की ज्या ठिकाणी पंची पंचरंगी ध्वज आम्ही त्या ठिकाणी लावले. तिथं आमचं एक ध्येय आहे की आंबेडकर रिसर्च सेंटर व्हावं, जेणेकरून तिथल्या मुलांना, आजूबाजूच्या गावातल्या सगळ्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाची, स्पर्धा परीक्षेची सोय व्हावी. पण हे जातीवादी सरकार त्या ठिकाणी सोलारचा प्रोजेक्ट आणून त्या ठिकाणी आमच्या म्हणजे मागासवर्गीयांच्या जमिनी बळकवण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की अहवाल मागतो, अहवाल मागवल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला ती जमीन देण्याचा प्रयत्न करूया असं त्यांच्याकडून आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे. आणि जर आम्हाला ती जमीन जर नाही मिळाली तर याच्या पुढचं आंदोलन एक व्यापक पद्धतीनं आम्ही करू असं आम्ही कलेक्टर साहेबाला सांगितलेलं आहे.
माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं होतं की सदरील बाभळी येथे ज्या उखळद परिसरामध्ये गायरान आहे ते गायरान कमी जास्त सत्तर एकोणऐंशी एकर गायरान आहे. त्या ठिकाणी दोन मंदिरं आहेत व त्याचबरोबर आमचा एक पंचशील ध्वज आहे. परंतु शासनानं जे एक बोडाडा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला जे काम दिलेलं आहे, पूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी गायरान आहे या दलित वस्त्या दलित लोकांनी जे गायरान काढलेलं आहे त्याच गायरानावर म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील अख्खं बौद्धांचं दलितांचं जे गायरान आहे ते ताब्यात घेण्याचं काम या बोडाडा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या कंपनीमार्फत सरकार करत आहे. आणि आमच्या बाभळीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी बौद्धविहार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर अशा पद्धतीने तिथं निर् निर्माण करायचं आहे. परंतु ह्या शासनानं जाणून बुजून बाजूला गायरान शिल्लक असून देखील त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी पंचशील ध्वज आहे त्याच ठिकाणी त्यांना तो कृषी वाहिनी सौर ऊर्जा, मुख्यमंत्री कृषी वाहिनी सौर ऊर्जा हे प्लांट सुरू करायचा आहे. परंतु आम्ही शासनाला अशी मागणी केली आहे की ज्या ज्या ठिकाणी गायरानावर शासन कुटील पद्धतीने हा जे डाव खेळत आहे हा आम्ही होऊ देणार नाही. आता आमची अशी मागणी शासनाला आहे की त्या ठिकाणी न करता ज्या ठिकाणी उरलेलं गायरान आहे त्या ठिकाणी ही योजना सुरू करावी. आमचा योजनेला विरोध नाही, परंतु आमच्या आम्ही आम्ही ज्या ज्या गायरानामध्ये पंचशील ध्वज लावलेला आहे, ज्या ठिकाणी बौद्धविहार बांधत आहोत त्याच ठिकाणी ही योजना का, असा आमचा प्रशासनाला सवाल आहे.